Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. खंडणाळ तालुका जत येथे पंचशील अभियानास धम्ममय वातावरणात दमदार सुरुवात. जत तालुक्यातील अंधश्रद्धा, करणी आणि पारंपरिक रूढींना विज्ञानवादी पर्याय देण्यासाठी पंचशील अभियानाची खंडणाळ तालुका जत येथे धम्ममय वातावरणात दमदार सुरुवात करण्यात आली. बहुजन समाजातील नागरिकांना सामाजिक प्रबोधनाच्या दिशेने नेण्याच्या उद्देशाने आयोजित केलेल्या या अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी खंडणाळ गावातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत लक्ष्मी बनसोडे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमास मल्लाप्पा बनसोडे, मानतेस बनसोडे यांच्यासह गावातील असंख्य लोकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात तथागत बुद्धांना वंदन करून करण्यात आले. पंचशील अभियानाची माहिती देताना ॲडव्होकेट सुनील जगधने यांनी तथागत बुद्धांचे पंचशील तत्व लोकांना सोप्या भाषेत समजावून सांगितले. कोणत्याही प्राण्यांची हत्या करू नये, चोरी करू नये, व्याभिचार करू नये, खोटे बोलू नये आणि दारूचे सेवन करू नये अशी पंचशील शिकवण त्यांनी उपस्थितांना दिली. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या दृष्टीने विविध लघु उद्योग आणि स्वावलंबी उपक्रमाची माहिती देण्यात आली. उद्योगधंद्याची उभारणी करण्यासाठी पंचशील अभियानाकडून आवश्यक मार्गदर्शन व मदतीचे आश्वासनही देण्यात आले. कार्यक्रमात सेक्युलर मुवमेंटचे महत्त्व अधोरेखित करताना ॲडव्होकेट जगधने यांनी देशातील लोकशाही, संविधान आणि नागरिकांच्या हक्कासाठी सुरू असलेल्या लढ्यात सहभागी होण्याचे आवाहनही केले. खंडणाळ गावात या अभियानाच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन व सामाजिक जागृतीची चळवळ बळकट होण्यास सुरुवात झाली असून आगामी काळात तालुक्यातील इतर गावांमध्येही हे अभियान राबवले जाणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.